हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Father. फादरचा मराठीत अर्थ जनक, पिता, वडील, बाप, काही ख्रिस्ती धर्मगुरूची उपाधी, जनक होणे, पितृत्व येणे किंवा बाप होणे होत आहे. फादरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is a father of six children. दुसरा वाक्य आहे, Father Pinto was the principal of our school. तिसरा वाक्य आहे, My father taught me to ride a bicycle. चौथा वाक्य आहे, The bride was given away by her father.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.